तर मंडळी, हा आहे हिरव्या मिरचीचा ठेचा आणि अंबाडीची भाकरी. एक आहे साधी हातावर केलेली आणि एक आहे थापीव केलेली. नमस्कार मंडळी, UB Kitchen and Blogsमध्ये आपले स्वागत आहे. आज बनवूया या शिजवलेल्या अंबाडीची भाकरी. चला तर कृतीला सुरुवात करूया. ही आहे शिजवलेली अंबाडीची भाजी आणि यासाठी लागणारं आहे आता आपल्याला ज्वारीचं पीठ आणि या भाकरीसोबत करणार आहे आपण मिरच्याचा ठेचा. त्यासाठी हे सगळं साहित्य आहे. साहित्य आहे हिरवी मिरची आहे, जिरा आहे, लसण आहे, कोथिंबीर आहे आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या आहे. तर आधी हे आपण मिरची थोडी भाजून घेऊया आणि थोडे शेंगदाणे. शेंगदाण्यामुळं काय होतं की आपल्याला जो मिरचीचा तिखटपणा असतो तो तेवढा बाधत नाही आणि कमी लागतो. तर आधी हे आपली मिरची आपण भाजून घेतली, त्यामध्ये थोडं लसण टाकून घेऊया आणि शेंगदाणे थोडे परतून घेऊ. आता हे जिन्नस भाजलेले गरम गरम असतानाच असे बारीक करून घेऊया. यामध्ये आता चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर, कोथिंबीर पण यामध्ये टाकून आपण हे सुद्धा बारीक करून घेऊया. आपला आता मिरचीचा ठेचा झालेला आहे तयार. या मिरचीच्या ठेच्यासोबत अंबाडीची भाजीची भाकरी अप्रतिम लागते. आता भाकरी करायसाठी गॅस ऑन करून तवा ठेवला आणि पाहिजे तेवढी आपल्याला भाजी घ्यायची आहे आणि त्या भाजीमध्ये जेवढं बसेल तेवढंच पीठ घ्यायचं आहे आणि त्याची आपल्याला भाकरी करायची आहे. पीठ एकदम न घेता थोडं थोडं घ्यायचं आणि ते मिक्स करत राहायचं, म्हणजे मग आपल्याला प्रमाण प्रमाणामध्येच आपल्याला भाकरी वळता येईल. हे बघा, याप्रमाणे मी ज्वारीचं पिठाची आणि भाजीचा असा गोळा करून घेतलेला आहे. आता याची भाकरी बनवूया. मी केलेली भाजी तिखट मीठाने खूप छान झालेली असल्यामुळं आणि ही भाकरी आता मिरचीच्या ठेच्यासोबतच खाणार, त्यामुळं मी काही यामध्ये तिखट मीठ टाकलं नाही. परंतु तुम्हाला जर याहीपेक्षा आणखी चटकदार वगैरे पाहिजे असलं तर तुम्ही यामध्ये थोडंसं तिखट मीठ टाकू शकता. कोणची भाकरी करताना उंडा चुरणे हे खूप महत्त्वाचं असते. त्यामुळं काय होतं की भाकरी चांगली वळल्या जातं आणि उलत नाही. त्यामुळं हे आपल्याला उंडी चांगली प्रोसिजर जी आहे ती चांगलं मळा मळावं लागतं. <clears throat> हातावरची भाकरी ही आपल्या तळवा जो आहे आणि बोटं यानुसारच ती अशी मोठी मोठी करत करावी लागतं. तर याप्रमाणे मी ही भाकरी आता करून घेतलेली आहे आणि इकडे आपल्या गॅसकडे पण लक्ष द्यायचं, कारण की ही भाकर झाली आपल्या हातातली की आपल्याला गॅस हा गरम लागेल. त्यामुळं आपली ज्योत जे कमी असते आधी सुरुवातीला, तर ती मोठी आधीच करायची, कारण की आपली भाकरी झाल्याबरोबर आपल्याला तव्यावर टाकायची असते.
आता ही भाकरी माझी झालेली आहे, मी आता तव्यावर टाकली. आता हे आपल्याला मध्यम आणि हाय अशा पॉवरमध्ये भाजून घ्यायची आहे. हातावरच्या भाकरीला वरून पाणी लावायची गरज नाही, कारण का त्यामध्ये आपण पीठ वापरत नाही, कोरडं पाणीच वापरतो. वरचा भाग थोडा कोरडा झाला की असं याप्रमाणे खालची बाजू वर करत भाज आपल्याला भाजी भाकर हे भाजून घ्यायची आहे. सॉरी. आता यासोबतच मी दुसरी भाकरी पण करायची आहे, त्यानुसार भाजी घेतली आणि त्यामध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये पीठ घेतलं आणि ते पण छान याची उंडी तयार करून घेतली. आता ही जे भाकरी आहे तर तरी मी हातावर नाही तर पोळपाटावर थापून करणार आहे. सोबतच या भाकरीकडे पण मी लक्ष देत आहे. तर ही भाजी भाकरी आता एका साईडनी पलटवल्यानंतर ही पण छान अशी भाजून झालेली आहे. आता ही हिला आपण गॅसवर भाजून घेऊया. असं सराट्याच्या साह्याने वगैरे असं गोल गोल फिरवत आस आस त्या भाकरीला सगळीकडे आस लागली पाहिजे, यानुसार ही भाकरी आपण भाजून घेतली. भाकरी करण्यापासून आणि तसेच ते भाजण्यापासूनची प्रक्रिया हे खूप हे महत्त्वाची असते. हे बघा, याप्रमाणे ही छान अशी भाकरी तयार झालेली आहे. आता दुसरी भाकरी तयार करते आहे. अशी याप्रमाणे उंडी तयार करून घेतली. आता हे मी पोळपाटावर थापून करत आहे. भाकरी करतानाचा थोडा भाग माझा व्हिडिओमधून सुटलेला आहे, तर त्यामदल त्याबद्दल क्षमा असावी. तर आता हे याप्रमाणे मी भाकरी आता थापून आता ही पण आपण भाजून घेऊया. ही जे थापीव भाकर केलेली असते तर याचा वरचा भाग हा तव्यावरच्या खालच्या बाजूला असायला पाहिजे आणि जे पिठाचा भाग आहे तो वरच्या बाजूला असायला पाहिजे. या भाकरीला मात्र तव्यावर टाकल्यानंतर जे वरून पीठ असतं त्याला पाणी लावावं लागतं आणि हे पीठ पाणी लावल्यानंतर तो भाग थोडा सुकला की आपल्याला ते परतावं लागतं. आणि यामध्ये गॅसची पॉवर जी आहे ती मध्यम आणि हाय यामध्ये ती भा भाकरी आपल्याला भाजून घ्यावं लागतं. याप्रमाणे आता ही या एक बाजू आता या भाकरीची झालेली आहे. आता याला मी पलटून घेते आणि पलटल्यानंतर जी दुसरी बाजू आहे तर ती कोवळी न करता तिला पूर्णपणे भाजू द्यायची आणि नंतर मग तिला शेकायची असते. मग नंतर तिला छान असा हे शिजल्या जाते, ती चांगली भाजी भाकर बनते. तर मंडळी, अंबाडीची आता ही दुसरी पण भा भाकरी झालेली आहे तयार. तर मंडळी, माझा व्हिडिओ आपणास कसा वाटला याबाबतचा मला कॉमेंट्स द्यायला विसरू नका. तुमचं एक कॉमेंट्स मला माझं हे काम करण्यासाठी मला बळ देतं. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझा व्हिडिओ लव लवकर तुमच्याकडे पोहोचण्याकरता सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आता आपली झालेली आहे अंबाडीच्या भाजीची भाकरी तयार. तर हा आहे मिरचीचा ठेचा आणि अंबाडीची भाकरी. एक आहे थापीव आणि एक हातातली. अशा ह्या अंबाडीची भाकरी ठेच्यावर घ्यायचं छानपैकी असं भरपूर सारं तेल आणि करायचा एन्जॉय. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. नमस्कार.